आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. बजाजनगरात तरुणाचा मृतदेह, अतिमद्यप्राशनचा संशय, विषारी दारूमुळे मृत्यू. बजाजनगरातील कोलगेट चौकाजवळ शुक्रवारी सायंकाळी 28 वर्ष उमेश वायाळ याचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. अतिमद्यसेवनामुळे मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती असून विषारी दारूमुळे मृत्यू झालाय का याबाबत नागरिकांमध्ये चर्चा रंगत आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या म्हणण्यानुसार उमेश बराच वेळ रस्त्यावर निश्चित अवस्थेत पडलेला होता. माहिती मिळताच वाळूज MIDC परिसरात पोलीस घटनास्थळी दाखल झाले व तरुणाला घाटी रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. उमेश वायाळ वय वर्ष 28, राहणार बजाज नगर, हा नरेश वायाळ या भावासोबत वास्तव्यास होता. तो सुशिक्षित असूनही व्यसनाच्या आहारी गेल्यानं अकाली मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान कोलगेट चौक व महाराणा प्रताप चौक परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध देशी दारू विक्री सुरू असून यामुळं तरुणाई व्यसनाधीन होत असल्याची तक्रार पोलिसांकडून आणि नागरिकांकडून केली जाते. या घटनेनंतर अवैध दारू विक्रेत्यांविरोधात नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून उत्पादन शुल्क विभाग व पोलीस प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी अशी जोरदार मागणी होतीये.